नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyansanvardhan Academy तुमचं सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणित भाग एकचा दुसरा जो घटक आहे वर्गसमीकरण, या वर्गसमीकरण घटकामधील सरावसंच दोन पॉईंट तीन याच्यामधील पाचवा आणि सहावा प्रश्न बघणार आहोत. तर अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण एक ते चार हे प्रश्न बघितलेले आहेत, त्याच्यामध्ये भाग एक आणि भाग दोन असे दोन व्हिडिओ बनवलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाचवा आणि सहावा प्रश्न हे भाग तीनमध्ये बघणार आहोत, म्हणजेच व्हिडिओला आपण भाग तीन असं नाव देणार आहे. तर या ठिकाणी बघा, तर प्रश्न आहे दोन वायचा वर्ग प्लस नऊ वाय प्लस दहा बरोबर शून्य. आता हे दिलेले जे समीकरण आहे हे ए एक्स वर्ग plus B X plus C बरोबर शून्य या स्वरूपामध्ये आहे ऑलरेडी, म्हणून याला त्या स्वरूपामध्ये मांडायची गरज नाही. मग काय करायचं, आता या ठिकाणी हे दोन वायचा वर्ग प्लस नऊ वाय प्लस दहा बरोबर शून्य हे जे समीकरण आहे या वायच्या वर्गाचा सहगुणक जे दोन आहे ते आपल्याला कॅन्सल करून वायच्या वर्गाचा सहगुणक काय करावं लागतं तर एक करावं लागतो. त्यासाठी काय करावं लागते, याला दोनने भागावं लागते. मग या प्रत्येक पदाला काय करायचं, दोन्ही बाजूला डाव्या आणि उजव्या बाजूला काय करायचं तर दोननं भागायचं. मग या ठिकाणी पहिल्यांदा काय करायचं, आपल्याला समीकरण खाली लिहून घेऊ. दोन वायचा वर्ग प्लस नऊ वाय प्लस दहा बरोबर शून्य. मग दोनने भागू आपल्याला आता या समीकरणाला, दोन वायचा वर्ग भागीला दोन प्लस नऊ वाय भागीला दोन, त्याच्यानंतर दहा भागीला दोन बरोबर शून्य भागीला दोन, म्हणजे दोन्ही बाजूला डाव्या आणि उजव्या बाजूला सुद्धा काय करायचं तर दोनने भागायचं आहे. मग हे दोन आणि हे दोन कॅन्सल होतील, आपल्याला समीकरण मिळते वायचा वर्ग या ठिकाणी हे नऊ छेद दोन वाय, त्याच्यानंतर प्लस बेपंच दहा असा भाग जातो, या ठिकाणी बरोबर शून्य येते. शून्यला कोणत्याही संख्येनं भागलं तर काय येते, भागाकार शून्य, म्हणून या ठिकाणी शून्य येते. म्हणजेच आपल्याला समीकरण मिळते वायचा वर्ग प्लस नऊ छेद दोन वाय प्लस पाच बरोबर शून्य. आता या समीकरणामध्ये तिसरं पद जे आहे आपल्याला के मानायचं आहे आणि चल वाय असल्यामुळं काय करायचं, वाय प्लस ए त्या कंसाचा वर्ग करून त्याचा विस्तार करायचं आणि आपल्याला काय करायचं, पहिल्यांदा एची किंमत काढायची, एची किंमत काढून आपल्याला केची किंमत काढायची आणि जे मिळालेली केची किंमत आहे ते या समीकरणाच्या म्हणजे या समीकरणामध्ये प्लस आणि मायनस करायची, तर आपल्याला किमती मिळून जातील. मग आता या ठिकाणी बघा, हे जे समीकरण आहे हे वायचा वर्ग प्लस नऊ छेद दोन वाय प्लस स्थिर पद म्हणून आपल्याला काय करायचं तर के घ्यायचं, त्याच्यानंतर चल आहे वाय प्लस ए त्या कंसाचा वर्ग. म्हणून या ठिकाणी हे वायचा वर्ग प्लस नऊ छेद दोन वाय प्लस के बरोबर याचा विस्तार करायचं, वायचा वर्ग प्लस दोन ए वाय प्लस एचा वर्ग. मग आता या ठिकाणी बघा, हे वायचा वर्ग वायचा वर्ग बरोबर चिन्हाच्या इकडे तिकडे असल्यामुळे कॅन्सल होतील. त्याच्यानंतर दुसरं जे पद आहे म्हणजेच नऊ छेद दोन वाय आणि या ठिकाणी दोन ए वाय या दोघांची तुलना करायची आपल्याला आणि पहिल्यांदा एची किंमत काढायची आपल्याला. म्हणून काय करायचं, नऊ छेद दोन वाय बरोबर दोन ए वाय, त्याच्यामध्ये हा वाय वाय काय होईल तर कॅन्सल होईल. म्हणून या ठिकाणी हे नऊ छेद काय करायचं दोन आणि हे या ठिकाणी गुणिला स्वरूपात आहे ते इकडं भागीला होईल, बरोबर या ठिकाणी राहते सॉरी ए राहते, तर या ठिकाणी आपल्याला ए मिळेल, एची किंमत काढायची आहे. म्हणून हे नऊ छेदामध्ये बेदोनी किती चार बरोबर ए हे आपल्याला मिळते. म्हणून ए बरोबर किंमत मिळालेली आहे आपल्याला नऊ छेद चार. मग आपल्याला एची किंमत नाही तर केची किंमत काढायची आहे, म्हणून के बरोबर कोणासोबत तुलना होते, एच्या वर्गासोबत तुलना होते. म्हणून या ठिकाणी काय करायचं, के बरोबर एचा वर्ग, म्हणून के बरोबर एचा वर्ग. मग या ठिकाणी काय करा, एची किंमत ठेवा, एची किंमत आहे नऊ छेद किती चार, त्या कंसाचा वर्ग करायचं, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी आणि चारचा वर्ग किती सोळा, हे मिळालेली जे किंमत आहे या ठिकाणी बघा के बरोबर काय मिळालेलं आहे एक्क्याऐंशी छेद सोळा. मग आता दिलेले जे समीकरण आहे हे वायचा वर्ग प्लस नऊ छेद दोन वाय प्लस के हे समीकरण या ठिकाणी मांडायचं. म्हणून या ठिकाणी वायचा वर्ग प्लस नऊ छेद दोन वाय आणि याच्यामध्ये काय करायचं, एकदा प्लस करायचं एक्क्याऐंशी छेद सोळा, एकदा मायनस करायचं एक्क्याऐंशी छेद सोळा आणि प्लस काय आहे पाच बरोबर शून्य. मग आता या ठिकाणी बघा हे काय करायचं, मधलं पद घ्यायचं आणि वाय हे चल घ्यायचं, वाय प्लस आणि एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशीचं वर्गमूळ किती नऊ आणि या सोळाचं वर्गमूळ चार, त्या कंसाचा काय करायचं वर्ग करायचं, मायनस. आता या ठिकाणी बघा छेदस्थानी काय नाही म्हणजे काय असते एक, मग याच्यामध्ये तिरकस गुणाकार केला एक्क्याऐंशी एक एक्क्याऐंशी त्याच्यानंतर सोळा पंचे ऐंशी आणि छेदामध्ये सोळा एक सोळा बरोबर शून्य. म्हणून या ठिकाणी वाय प्लस नऊ छेद चार त्या कंसाचा वर्ग, या एक्क्याऐंशीमधून हे ऐंशी काढायचे, एक छेद काय सोळा बरोबर शून्य. म्हणून वाय म्हणून वाय प्लस नऊ छेद चार त्या कंसाचा वर्ग मायनस एकचं वर्गमूळ एक आणि या सोळाचं वर्गमूळ चार म्हणजेच एक छेद काय होते चार त्या कंसाचा वर्ग बरोबर शून्य. आता काय झालेलं आहे, एचा वर्ग मायनस बीचा वर्ग असं झालेलं आहे. मग एचा वर्ग मायनस बीचा वर्ग बरोबर विस्तार काय करतो आपण, ए प्लस बी आणि ए मायनस बी. मग त्या स्वरूपानुसार इथं मांडायचं. म्हणून वाय प्लस नऊ छेद चार आणि प्लस एक छेद चार एका कंसात घ्यायचं, दुसऱ्या कंसात वाय प्लस नऊ छेद चार आणि मायनस एक छेद चार बरोबर शून्य. म्हणून हे वाय प्लस नऊ प्लस एक आणि छेदामध्ये हे कॉमन काढायचं चार, या ठिकाणी वाय प्लस नऊ मायनस एक छेदामध्ये चार बरोबर शून्य. म्हणून वाय प्लस नऊ एक दहा छेदामध्ये चार, दुसऱ्या कंसात वाय प्लस या नऊमधून एक काढायचं आठ छेदामध्ये चार बरोबर शून्य. म्हणून वाय प्लस या ठिकाणी भाग द्यायचा, बे एक बे, बे दोन्ही चार बे पंचे दहा म्हणजेच पाच छेद दोन येते. आणि या ठिकाणी वाय प्लस या ठिकाणी सुद्धा काय येते चार एक चार, चार दोन्ही आठ बरोबर शून्य. म्हणून वाय प्लस पाच छेद दोन बरोबर शून्य किंवा या ठिकाणी वाय प्लस दोन बरोबर शून्य. म्हणून हे वाय बरोबर चिन्हाच तिकडे घ्यायचं, प्लसचं काय होते मायनस दोन म्हणजे मायनस पाच छेद दोन किंवा या ठिकाणी हे वाय बरोबर चिन्हाच तिकडे घ्यायचं मायनस दोन. तर अशा पद्धतीनं आपल्याला म्हणजेच काय मिळते, वायची किंमत मिळते. म्हणजेच वाय बरोबर मायनस पाच छेद दोन किंवा वाय बरोबर मायनस दोन हे हे आहे उकल. तर लगेच आपण काय करूया, सहावा प्रश्न बघूया. नंतर बघा सहावा प्रश्न आहे बघा, पाच एक्सचा वर्ग बरोबर चार एक्स प्लस सात. आता हे जे समीकरण आहे हे ए एक्स वर्ग plus B x plus C बरोबर शून्य या स्वरूपामध्ये नाही, म्हणून पहिल्यांदा या समीकरणाला त्या स्वरूपामध्ये मांडायचं. म्हणून काय करायचं, हे पाच एक्सचा वर्ग हे जशाच तसं राहील, हे बरोबर चिन्हाच्या तिकडे प्लस आहे, इकडे घेतल्याच्या नंतर मायनस होईल, हे सुद्धा प्लसचं काय होईल मायनस बरोबर शून्य. मग आता या ठिकाणी बघा, पाच एक्सचा वर्ग मायनस चार एक्स मायनस सात बरोबर शून्य. आता या ठिकाणी सुद्धा या एक्सच्या वर्गाचा सहगुणक एक करण्यासाठी याला पाच न काय करावं लागतं तर भागावं लागते. म्हणून प्रत्येक पदाला दोन्ही बाजूला सुद्धा काय करूया आपण या ठिकाणी पाच ने भागू. म्हणून पाच एक्सचा वर्ग भागीला पाच, त्याच्यानंतर मायनस चार एक्स भागीला पाच, त्याच्यानंतर मायनस सात भागीला पाच बरोबर शून्य भागीला पाच. आता या ठिकाणी हे पाच पाच कॅन्सल होऊन आपल्याला काय मिळेल, एक्सचा वर्ग, त्याच्यानंतर मायनस चार छेद पाच एक्स, त्याच्यानंतर मायनस सात छेद पाच बरोबर शून्य. हे आपल्याला काय मिळते, समीकरण मिळते. आता आपल्याला काय करायचं, स्थिर पद म्हणून के ठेवायचं आहे, म्हणून हे एक्सचा वर्ग मायनस चार छेद पाच एक्स आणि प्लस के बरोबर, आता या ठिकाणी एक्स हे चल असल्यामुळं काय करायचं, एक्स मायनस के त्या कंसाचा वर्ग करायचा. म्हणून या ठिकाणी हे एक्सचा वर्ग मायनस चार छेद पाच एक्स, त्याच्यानंतर प्लस के बरोबर याचा विस्तार करायचा. विस्तार काय तो एक्सचा वर्ग मायनस दोन ए एक्स प्लस ए चा वर्ग होते. मग आता या ठिकाणी बघा हे एक्स वर्ग एक्स वर्ग कॅन्सल होईल, मायनस चार छेद पाच एक्स बरोबर मायनस दोन ए एक्स यांच्यासोबत तुलना होईल. त्याच्यामध्ये हा एक्स एक्स जर कॅन्सल झाला तर या ठिकाणी बघा हे मायनस चार छेदामध्ये पाच आणि हे जे गुणिला स्वरूपात आहे ते या ठिकाणी काय होईल, भागीला स्वरूपात, बरोबर या ठिकाणी ए येते. म्हणून मायनस चार छेदामध्ये पाच दोन्ही किती, मायनस दहा बरोबर ए. आता या ठिकाणी हे मायनस मायनस काय होते, प्लस होते, म्हणजेच ए बरोबर भाग दिल्याच्या नंतर हे मायनस मायनस कॅन्सल होते, बे दोन्ही चार आणि बे पंच दहा, म्हणजेच ए ची किंमत आपल्याला काय मिळते, ए बरोबर दोन छेद पाच. मग हे जे दोन छेद पाच किंमत आहे ही ए ची किंमत आहे, आपल्याला के ची किंमत पाहिजे. म्हणून या ठिकाणी काय करायचं, के बरोबर ए चा वर्ग, मग ए ची किंमत जी आहे काय आहे दोन छेद पाच, त्याचा वर्ग, दोनचा वर्ग चार आणि पाचचा वर्ग पंचवीस, म्हणजेच चार छेद पंचवीस हे काय मिळते आपल्याला किंमत मिळते. म्हणून या ठिकाणी आता हे जे मिळालेली जे किंमत आहे, हे जे मूळ समीकरण आहे या समीकरणामध्ये काय करायचे ते प्लस आणि मायनस करायची. म्हणून हे एक्स चा वर्ग मायनस चार छेद पाच एक्स आणि प्लस चार छेद पंचवीस आणि मायनस चार छेद पंचवीस आणि मायनस काय आहे सात छेद पाच बरोबर शून्य. मग आता या ठिकाणी आपल्याला हे प्लस आणि मायनस दोन्ही पण किंमत केली त्या समीकरणामध्ये ठेवली. मग त्याच्यापैकी बघा हे एक्स हे मधलं चल म्हणजे सिम्बॉल घ्यायचं, त्याच्यानंतर चारचं वर्गमूळ दोन आणि या पंचवीसचं पाच, त्या कंसाचा करायचं वर्ग, मग मायनस, आता या ठिकाणी बघा मायनस चार छेद पंचवीस आणि मायनस सात छेद पाच आहे, मग याचा छेद पंचवीस आहे, याचा छेद पाच आहे, मग यांचा सुद्धा छेद काय करावं लागेल, समान करावं लागते. म्हणून मायनस हे चार छेद काय पंचवीस हे जशाच तसं मायनस याला छेद म्हणजे पाच न जर गुणलं तर याचा सुद्धा छेद काय होते पंचवीस होते, मग वर सुद्धा पाच नच गुणायचं, म्हणून सात गुणीला पाच छेदामध्ये पाच गुणीला पाच बरोबर शून्य. म्हणून हे एक्स मायनस दोन छेद पाच त्या कंसाचा वर्ग मायनस चार छेद पंचवीस आणि हे साता पाचा किती होते पस्तीस छेदामध्ये पंचवीस बरोबर शून्य. आता छेद काय झालेला आहे या ठिकाणी बघा, छेद काय झालेला आहे समान झालेला आहे, म्हणून एक्स मायनस दोन छेद पाच त्या कंसाचा वर्ग मायनस चार मायनस पस्तीस आणि छेदामध्ये पंचवीस कॉमन काढायचं बरोबर शून्य. म्हणून हे एक्स मायनस दोन छेद पाच त्या कंसाचा वर्ग मायनस चार आणि मायनस पस्तीस मायनस किती होतात एकोणचाळीस छेदामध्ये पंचवीस बरोबर शून्य. म्हणून आता या ठिकाणी हे एक्स मायनस दोन छेद पाच त्या कंसाचा वर्ग या एकोणचाळीसचं वर्गमूळ निघत नाही, म्हणून वर्गमुळात काय करायचं एकोणचाळीस वर्गमुळात एकोणचाळीस आणि छेदामध्ये या पंचवीसचं वर्गमूळ निघते, पंचवीसचं वर्गमूळ किती पाच बरोबर शून्य. मग <clears throat> त्या कंसाचा वर्ग करायचा आता. मग आता आपण काय केलं, ए चा वर्ग मायनस बी चा वर्ग इथपर्यंत केलेला आहे. आता ए प्लस बी आणि ए मायनस बी अशा स्वरूपामध्ये मांडायचं, म्हणून एका कंसामध्ये येते हे एक्स मायनस दोन छेद पाच प्लस वर्गमुळात एकोणचाळीस छेदामध्ये पाच आणि दुसऱ्या कंसामध्ये हे एक्स मायनस दोन छेद पाच आणि मायनस वर्गमुळात एकोणचाळीस छेदामध्ये पाच बरोबर काय शून्य राहील. आता या ठिकाणी थोडीशी अपुरी जागा असल्यामुळं बरोबर शून्य असं, म्हणून या ठिकाणी बघा छेद कॉमन झालेला आहे, या ठिकाणी सुद्धा छेद कॉमन झालेला आहे. म्हणून काय करायचं आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे, म्हणून एक्स बरोबर आता हे मायनस आहे बरोबर चिन्ह तिकडे काय होईल प्लस होईल दोन छेद पाच आणि हे प्लस आहे हे काय होईल मायनस वर्गमुळात एकोणचाळीस छेदामध्ये काय होईल पाच.
किंवा आता या ठिकाणी एक्स बरोबर हे मायनसचं काय होईल? प्लस होईल दोन छेद पाच आणि हे मायनस आहे, बरोबर चिन्ह तिकडे प्लस होईल, वर्गमुळात एकोणचाळीस छेदामध्ये पाच बरोबर शून्य येते. मग म्हणून एक्स बरोबर हे दोन मायनस वर्गमुळात एकोणचाळीस छेदामध्ये पाच होते आणि किंवा मध्ये एक्स बरोबर हे दोन प्लस वर्गमुळात एकोणचाळीस छेदामध्ये पाच. तर ही काय आहेत तर वर्ग समीकरणाची मुळे आहेत किंवा एक्स बरोबर ह्या किमती त्याच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण म्हणजे पाचवा आणि सहावा प्रश्न पूर्ण वर्ग पद्धतीने सोडू शकतो.